शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकामध्ये आपल्याला इथून पुढे एक दोन ते तीन शेड्यूल काय केले पाहिजे जेणेकरून आपल्या कंदाची साईज व्यवस्थित होण्यासाठी, त्याचबरोबर आपला आल्याचा जो पाला आहे तो पाला व्यवस्थित टिकून राहण्यासाठी, हिरवापणा टिकून राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी आपण चॅनलला जर सबस्क्राईब किंवा फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ शूटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी ज्या भागांमध्ये आले पीक घेतले जातं त्या सर्वच भागांमध्ये जे आहे का जास्तीचा पाऊस खूप पडत आहे आणि या कंडिशनमध्ये जे आहे का शेतकऱ्यांचे जे फर्टिगेशन आहे, ड्रिपचे जे डोस सोडणे आहे तर ते पूर्णपणे जे आहे का थांबलेले आहे. पण शेतकरी बंधूंनो, आपल्याला जे आहे का जास्त दिवस न थांबता आपण काही ना काही आपल्या प्लॉटला देणं खूप गरजेचं असतं, कारण की आलं पीक हे खूप स्ट्रॉंग असल्यामुळे त्या पिकासाठी जे आहे का आपल्याला कंटिन्यू अन्नद्रव्य काही ना काही आपल्याला जैविक असो, रासायनिक असो, त्याचबरोबर केमिकल असो, काही असो, आपल्याला ते एका देता असणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठीच जे आहे का आजचे दोन तीन कॉम्बिनेशन तुमच्यापर्यंत सांगणार आहे, ते आपल्याला जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये त्याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये जर आपण पूर्णपणे जर विचार केला तर आपण जैविक ज्या वेगवेगळ्या स्लरी आहे त्या देखील आपण वापरू शकतो. त्याचबरोबर आपल्या पिकासाठी आपल्याला जे आहे का जैविकमध्ये जसं की सडनचा जर प्रॉब्लेम वाटत असेल तर आपल्याला ट्रायकोडर्मा एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला तो एक किलो घ्यायचा आहे. त्याचबरोबर सुडोमोनस आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते एक किलो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचा मायक्रोरायझा आपल्याला जे एक एक साधारणपणे शंभर ग्रॅम ते दोनशे ग्रॅमपर्यंत ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे का एक दोन ते तीन दिवसानंतर किंवा पाच दिवसानंतर आपल्या प्लॉटसाठी आपल्याला जैविकमध्ये जर आपल्याला करायचं असेल तर जैविकमध्ये आपण पोटॅश मोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर P S B phosphorus solubilising bacteria आपल्याला जे आहे का एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते दोन दोन लिटर दोन्ही बॅक्टेरिया दोन दोन लिटर आपल्याला जे आहे का त्या ड्रिप इरिगेशन थ्रू द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, हे करत असताना जर आपल्याकडे समजा वेळ असेल आणि आपण जैविकमध्ये जर एखादी स्लरी जरी करणार असेल तर त्यासाठी जे आहे का आपल्याला जैविक स्लरी पण आपण देखील करू शकतो. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गोमतीर घ्यायचं आहे आपल्याला दहा लिटर, त्यामध्ये गावरान गूळ जो असतो तर तो घ्यायचा आहे आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी साधारणपणे दोन किलो आणि त्यामध्ये जे पण आपलं कडधान्य आहे जसं की आपलं तूर आहे, हरभरा आहे, मूग आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे, बरोबर, त्यानंतर आणखीन आपलं मूग आहे, उडीद आहे, हे जेवढेही कडधान्य आहे ते आपल्याला एक साधारणपणे पावशेर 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 जे आहे का जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं एक साधारणपणे दोन ते अडीच किलोपर्यंत आपल्याला त्याचं सर्व घेऊन त्याचं बारीक पीठ करून जे आहे का ते आपल्याला घ्यायचं आहे एक साधारणपणे दोन ते अडीच किलोपर्यंत. आणि त्यामध्ये आपल्याला जे आहे का ते गाईचं जे शेण असतं तर ते शेण घ्यायचं आहे आपल्याला एक साधारणपणे दोन ते तीन किलोपर्यंत आणि त्यामध्ये आपल्या बांधाच्या कडाची माती किंवा मग वडापसली माती एक साधारणपणे आपल्याला ते चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत आपल्याला ती घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियमसाठी लोहासाठी कुठलंही एखादं छोटंसं लोखंड खिळा वगैरे असेल किंवा मग नट वगैरे असेल तर तो घ्यायचा आहे. ही स्लरी एक साधारणपणे आपल्याला जे आहे का पाच ते सहा दिवस भिजू घालायची आहे आणि त्यामध्ये देखील आपण दही किंवा ताक असेल तर आपण ते एक ते दोन किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. व्यवस्थित ही स्लरी जी आहे का एक साधारणपणे पाच ते सहा दिवसापर्यंत ती आपल्याला जे आहे का सावलीमध्ये ठेवून सकाळ संध्याकाळ जे आहे का ती काडकीच्या साहाय्याने जसं सूर्य जसं उगवतो आणि मावळतो त्या साहाय्याने जे आहे का आपल्याला तिला हलवायचं आहे. हलवत असताना एक साधारणपणे एक वेळेस जरी हलवत असेल तर आपण पाच मिनिटापर्यंत हलवायचे आहे. सकाळ संध्याकाळ आपण एक पाच ते सहा दिवसापर्यंत आपल्याला जे काही ह्या प्रक्रिया करायची आहे. यानंतर ही स्लरी जी आहे का पूर्णपणे जे का तयार होते आणि आपण आपल्या प्लॉटला ड्रिप इरिगेशन थ्रू ते का गाळून व्यवस्थित गाळून ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला ती जी आहे का द्यायची आहे. जर आपण ही स्लरी जर दिली तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये देखील वाढ होण्यासाठी, फुगवण होण्यासाठी, त्याचबरोबर फुटवा वाढवण्यासाठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पाला जास्तीत जास्त टिकून राहण्यासाठी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. या स्लरीमध्ये आपल्याला एन पी के असो, ऑर्गॅनिक कार्बन असो, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य असो, सेकंडरी माइन अन्नद्रव्य असो, सर्व अन्नद्रव्य जे आहे का आपल्याला जे आहे का अवेलेबल होत असतात आणि आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी, जमिनीची फर्टिलिटी सुपीकता वाढवण्यासाठी देखील आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला याची मदत होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आले अद्रक पिकाचे दर अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला मिळणार आहे. कारण की त्याचं कारण हेच की बऱ्याचशा भागांमध्ये सडनचा प्रॉब्लेम जास्त दिसून येत आहे आणि मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये चालू वर्षाला देखील जे आहे का लागवड जी आहे का कमी प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि कंटिन्यू जर आपण पूर्णपणे विचार केला तर पाच ते सहा महिन्यापासून कंटिन्यू सततचा पाऊस पडतोय. आता जर ऑक्टोंबरचा जर आपण विचार केला पूर्णपणे तर या ऑक्टोंबरमध्ये पाऊस हा खूप कमी प्रमाणामध्ये पडत होता, पण सध्याच्या कंडिशनला जर आपण पूर्ण विचार केला तर अतिशय जास्त प्रमाणामध्ये जे का देखील पाऊस पडत आहे. आणि जे डोस जे सांगितले मी तुम्हाला हे जमिनीच्या चांगल्याच कामासाठी आहे. म्हणजे आपण रासायनिक खत किंवा वॉटर सोल्युबल खत जर दिले तर आपल्या प्लॉटमध्ये सडन लागण्याचे देखील चान्सेस असतात, पण या डोसने जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये कुठलीही हानिकारक घटना होणार नाही, म्हणजे की सडन वगैरे लागणार नाही, त्याचा काही प दुष्परिणाम होणार नाही. त्या अनुषंगाने जे का तुमच्यापर्यंत हे डोस सांगितलेले आहे. वातावरण क्लिअर झाल्यानंतर जे पुटव्या पुढच्या डोससाठी म्हणजे फुगवणसाठी आपण कुठले वॉटर सोल्युबल ग्रेड वापरले पाहिजे, फुगवणसाठी कुठले नवीन टेक्नॉलॉजीचे आपण ग्रेड वापरले पाहिजे, ती देखील माहिती जी आहे का तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि देख तुम्ही फॉलो किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की एक मिनटं आपल्याला लागतो सबस्क्राईब करण्यासाठी आणि सबस्क्राईब केलेलं असलं तर कंटिन्यू तुमच्यापर्यंत जे का फास्टमध्ये व्हिडिओ येत असतो. धन्यवाद.